नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण मस्करनीस कॉलनी 2 या ठिकाणी आहोत. लवकरच गणेशोत्सव होतोय. अनेक नागरिकांना सध्या गणरायाचं ओढ लागलेले आहे. अनेक ठिकाणी गणपतीच्या ज्या मूर्ती आहेत त्या शाडू मातीच्या असेल किंवा POPच्या असतील, अनेक नागरिक याला पसंतीसुद्धा देत आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं असतं की आपण स्वतः जर गणेश मूर्ती घडवली आणि ती जर आपल्या घरात विराजमान केली तर अनेक नागरिकांना हा देखील प्रश्न पडतो की आपल्याला गणेश मूर्ती बनवायच्या आहेत, परंतु कुठे बनवणार? याची जी कार्यशाळा आता मस्करनीस कॉलनी 2 या ठिकाणी लवकरच आयोजित होत आहे. आपल्यासोबत काही आयोजक आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत की नक्की हे आयोजन कुठे आणि कसं असणार आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार, मी नम्रता गव्हाणे, नम्रता सोमनाथ गव्हाणे.
ओळख सांगावी आपली. बरं.
मी स्काय व्ह्यू ड्रॉइंग क्लासेसची ड्रॉइंग टीचर आहे. तर ही कार्यशाळा आयोजित करण्यामागं माझं हे रिझन आहे की दरवर्षी तर मी कार्यशाळा माझ्या ड्रॉइंग क्लासेसपुरती मर्यादित ठेवतेच. पण माझी अशी इच्छा होती की जे प्रदूषण वाढत आहे, कारण माझ्या आत्ताच मुलाच्या एका रील्समध्ये असं होतं की साधारण 4 मिलियन एवढं दरवर्षी प्रदूषण होत आहे प्लास्टिकचं. त्यामुळं मग जर हे आपण थोडंफार एका खारीच्या वाटा म्हणून मी जर जास्त वाढवलं, ड्रॉइंगच्या क्लासेसच्या व्यतिरिक्त मुलांना जर ते प्रोव्हाइड केलं की शाडूच्या मातीची ओढ निर्माण केली, तर त्यासाठी मी ही कार्यशाळा आयोजित करण्याचे ठरवले होते. तर मग मी माझ्या मनात आलं की कुणाला म्हणावं की जेणेकरून जास्त मुलं येतील, कारण जेवढी जास्त मुलं येतील तेवढ्यांना त्याचा फायदा होणार आहे. तर मी वीणाताईंना फक्त एक फोन केला तर त्यांनी मला इतका छान प्रतिसाद दिला आणि ही कार्यशाळा आपण करूयात ह्यासाठी त्यांनी मला खूप मदत केली.
बरं, तर ही कार्यशाळा तुम्ही आयोजित कुठे करणार आहे आणि वेळ कोणती असणार किंवा वार कोणता असणार आहे?
वार 17 तारखेला रविवारी सकाळी 10 वाजता ही कार्यशाळा चालू होणार आहे. 9 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन संपवणार आहे, त्यानंतर रजिस्टर नाही होणार आहे. तर माझी इच्छा आहे की लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करावं.
बरं, यासाठी नंबर काय द्याला, संपर्क नंबर काय द्याला?
संपर्क नंबर आहे 9665700080 आहे आणि 7722099678 हा पण एक नंबर आहे. पण माझं म्हणणं आहे, जर तुम्ही आधी जे मुलं आधी बुकिंग करतील त्या मुलांना मी स्वतः भिजवलेली माती देणार आहे आणि जी मुलं एकदम बुकिंग करतील त्यांना कोरडी माती मिळेल. कारण मी स्वतः गणपती बनवते तर मला माहिती आहे, ज्यावेळेस माती 2 दिवस चांगली भिजते त्यावेळेस तिचं मूर्तीकाम खूप छान होतं, ती आपल्या हाताला खूप कमी लागते. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की जास्तीत जास्त मुलांनी ज्यांना रजिस्टर करायचं आहे त्यांनी आधीच करावं, जेणेकरून ती माती त्यांना युजफुल म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीने त्यांना त्याचा वापर करता येईल.
बरं, हा जो गणपती माझ्यासमोर दिसतो हा केव्हा कधी बनवलेला आहे?
हा 3 दिवस झाला आता बनवलेला आहे.
बरं, मग आता याला सुकण्यासाठी आपण ठेवलं.
हा, सुकण्यासाठी ठेवावा लागतो, पूर्ण सुकतो तो आणि त्यानंतर त्याला कलर काम करावं लागतं.
ओके, धन्यवाद.